अजित दादा, अजित दादा राजीनामा द्या. पवार, अजित दादा राजीनामा द्या. अजित दादा राजीनामा द्या. अजित पवार राजीनामा द्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार, अजून तरी आम्ही त्यांना माननीय आदरणीय समजतो. महाराष्ट्राची उपमुख्यमंत्री म्हणून या पदावर असताना या घटनात्मक पदाचा आदर राखण्याइतके महाराष्ट्रातले नागरिक सुज्ञ आहेत, परंतु या अजित पवारांना या महाराष्ट्रातल्या नागरिकांचं, सुज्ञ नागरिकांचं सांगणं आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असता, उपमुख्यमंत्रीपदी असताना आपण असं सांगणं, आपल्या चिरंजीवानी जो एक मोठा घोटाळा केलेला आहे, उपमुख्यमंत्री पदावर आपण असं सांगणं, या प्रकरणाची मला कुणकुण होती आणि मी सांगितलं होतं, परंतु त्यांनी ते ऐकलं नाही. हे अत्यंत अशोभनीय आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला शोभणारं नाही. त्याच वेळेला यांच्याच परिवारातून निर्माण झालेला दुसरा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्ष, त्या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आत्या, या पार्थ पवारांच्या आत्या सरळ सरळ एक प्रकारे क्लीन चिटच देत आहेत. तहसीलदारांनी सही केली का नाही, व्यवहार झाला की नाही, जिल्हाधिकाऱ्यांचं मत बघू आणि मग बोलू, हे त्यांना सुद्धा न शोभणार आहे. महाराष्ट्र तुमच्याकडे आज विरोधी पक्षाच्या नेत्या म्हणून बघतो. हाच घोटाळा जर इतर पक्षातल्या दुसऱ्या कुणी केला असता तर त्यांची प्रतिक्रिया अशीच असली असती का? असं या आज महाराष्ट्रातल्या नागरिकांचं सर्वसाधारण मत आहे. तुम्ही कमीत कमी एवढं तरी म्हणू शकत होता की जे काय विपरीत घडलं असेल, अनियमितता असेल, बेकायदेशीरपणा असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. तुम्ही घरामध्ये जरूर बाच्याची बाजू घ्या. एकीकडे अजित पवार सांगतायत की मला माहीत नव्हतं. काही काळापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी आपण बघितलं की सत्तांतराचं नाट्य घडत होतं, त्यावेळेस कुणीतरी वेषांतर करून भेटीगाठी घेत होतं. पूर्वीच्या काळी आपण अकबर आणि बिरबलाच्या गोष्टी ऐकल्यात, त्यावेळेचे सत्ताधारी वेषांतर करून नागरिकांमध्ये जायचे रात्रीचे आणि नागरिकांची मनस्थिती बघायचे किंवा राज्यातली परिस्थिती बघायचे. आता तसंच यांना सांगण्याची वेळ आलेली आहे की तुम्हाला जर तुमच्या हाताखालची यंत्रणा माहिती देत नसेल तर तुम्ही वेषांतर करून फिरा आणि ही दुय्यम निबंधक कार्यालय असतील किंवा जिथं जिथं भ्रष्टाचार होतोय त्या ठिकाणी आपण जाऊन स्वतः डोळ्यांनी बघा. ही अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे की उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना एवढा मोठा जमीन घोटाळा, हे भूखंडाचं श्रीखंड खाल्लं जात आहे, त्याची कल्पना नव्हती. मित्रांनो, आपल्यापैकी कुणाला आणि नागरिकांनो या गोष्टीवर विश्वास बसण्यासारखा आहे का?
विचार करा, आज आम्ही राजीनामा जो मागतोय त्याचं कारण विरोधाला विरोध नाही. हा आम आदमी पार्टी हा आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकातून निर्माण झालेला पक्ष आहे. विरोधाला विरोध राजकारण करायचं म्हणून नाही. काही काळापूर्वी जैन बोर्डिंगचं प्रकरण बघितलं आपण, त्याच्यात बघितलं की अनेकांनी भूमिका घेतली, आम आदमी पार्टीने पण घेतली. पण आता फक्त आम आदमी पार्टी याच्यामध्ये डायरेक्ट थेट अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करते. त्याचं कारण विरोधाला विरोध नाही, तर म्हातारी मेली तरी चालेल पण का सोपवला नाही पाहिजे. सरते शेवटी एवढंच सांगतो, जमीन मर्यादित आहे. तुमचे सगळे घोटाळे आजपर्यंत नागरिकांनी स्वीकारलेत, कारखाने हडप केले किंवा अनेक घोटाळे, परंतु जमीन ही पृथ्वी मर्यादित आहे. त्या जमिनींच्या बाबतीत तरी आपण गांभीर्य दाखवाल आणि महाराष्ट्राच्या नागरिकांना एक चांगलं सरकार आपल्या उर्वरित काळात आपण देताल ही अपेक्षा करतो. या घटनेचा निषेध करतो आणि त्वरित याच्यावर मुख्यमंत्र्यांनी कडक कारवाई करून जरूर असेल तर त्या ठिकाणी अटक सुद्धा झाली पाहिजे अशी आम आदमी पार्टीतर्फे जाहीर मागणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.